छावा चित्रपटाने आणखी एक विक्रम केला आहे. अवघ्या तेरा दिवसांत पाचशे कोटी रुपयांचा व्यवसाय करणारा हा पहिला चित्रपट आहे. म्हणजे तब्बल पाच अब्ज भारतीय रुपये. महाराष्ट्र सरकार करमणूक कर आकारत नाही आणि मध्य प्रदेश, गोवा आणि छत्तीसगड सरकारने हा चित्रपट करमुक्त केला आहे. विकी कौशलचा हा आतापर्यंतचा सर्वात यशस्वी चित्रपट ठरला आहे आणि त्याने ही श्री छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका अक्षरशः जीव ओतून साकार केली आहे. त्यामुळेच संपूर्ण भारतात विकीचे कौतुक होत आहे. सात मार्च पासून हा चित्रपट तेलुगू भाषेतही रिलीज होणार आहे. आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये या बातमीचे जल्लोषात स्वागत होते आहे. मुघलांचे अत्याचार अतिशय क्रूर आणि रानटी होते. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा चाळीस दिवस इस्लाम स्वीकारला नाही म्हणून छळ केला आणि त्यांना ठार मारले. छावा या चित्रपटात त्यातील केवळ दहा टक्के अत्याचार दाखवले आहेत. आजचा भारत आणि जगातील सर्व हिंदू हिंदुस्थानात धर्म, वारसा आणि संस्कृती यांचे रक्षण करण्यासाठी केलेल्या श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या धर्मनिष्ठेसाठी, त्याग आणि शौर्यासाठी सदैव ऋणी राहतील. जय भवानी, जय शिवाजी. जनमानस के भूप रहोगे, चरम चमकती धूप रहोगे, प्रसन्न रहे माता जगदंबा. ओ छत्रपती ओ सहचर संभा. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय.